सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता निघालेलो आपण लग्न घरी, पण लग्न घरी जायच्या आधी आपला झालेला आहे एक पोपट. आपली FZ जी मागं दिसतीये तिचा स्टार्टच होत नाहीये, म्हणजे तिचा स्टार्टरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आता पहिलं आपण फिटरकडे जाऊया, तिला दाखवूया काय होतंय ते, आणि परत येऊया लग्न घरी. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण चालू करूया. तुम्ही आता ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, आज काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहील. श्रीदा आपल्या मागे लागली आहे आता. यायचं तुला? यायचं? चावी घेऊन ये आपली, जा चावी घेऊन ये गाडीची आपली, जा. आता तिला फसवावं लागेल काहीतरी आणि निघावं लागेल. <laughs> चावी घ्यायला गेली ती, आपल्या गाडीला चावी आहेच आहे. चला तर मित्रांनो, आपण निघूया आता. अरे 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 अरे, काय श्रीदा, काय यायचे तुला? <laughs> असे काय हसून दाखव मग एकदा, हसून दाखव. नाही, चला मित्रांनो, आता श्रीदा मागे लागली, तिला कसं तरी हे करून निघूया आपण. आपली FZ घेऊया आणि जाऊया फिटरकडे. आता आपण आपल्या FZ ला घेऊन आलेलो आहोत आपल्या विकास दादाच्या गॅरेजवर. तो स्टार्टरच खोलून बघायला लागणार काय होतंय ते. आता आपण गाडी इथंच ठेवूया, किरणला बोलवलंय येण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला न्यायला आलेला आहे किरण. आपल्याला भाजीपाला पण घ्यायचं जुन्नरवरून, त्याला सांगून ठेवलंय. चला तर आपण आता निघूया इथून. आपण आलेलो आहोत आता जुन्नरच्या भाजी मार्केटमध्ये. आहे आपल्या जुन्नरचं भाजी मार्केट. ए बुवा, बुवा काय रे, घेऊ का? चला तर मित्रांनो, आता भाजीपाला घेऊ, जाऊया. तर मित्रांनो, आता आपला भाजीपाला घेऊन झालेला आहे आणि तुम्हाला आपलं जुन्नरचं भाजी मार्केट कसं आहे हे पण दाखवून झाले. आम्ही आता फसलो आहोत जुन्नरच्या ट्रॅफिक मध्ये. जुन्नरला पहिल्यांदाच ट्रॅफिक बघतोय मी. पाहू शकता तुम्ही, मागं पण खूप गाड्या, पुढे ही मालाची गाडी, समोरून येणाऱ्या गाड्या. पुण्यात राहत असल्याचं फील येते आता आम्हाला. मित्रांनो, आता वाजले आहेत दुपारचे 3 आणि मी छान असं जेवण वगैरे करून बसलो आहे निवांत झाडाखाली, कारण की आपली कामंसुद्धा बऱ्यापैकी उरकलेलीच आहेत आणि आपल्याला लगीन घरी पण जायचं आहे, पण कस्टमर सारखे येत जात राहत आहेत. आणि आपल्या प्रियांका वहिनींचा पण फोन आलेला. प्रियांका वहिनी म्हणजे आपल्या ज्या मोठ्या मावशी आहेत त्यांची सून आणि आपल्या अमित दादाची वाईफ. तर त्याच्या मुलीचं म्हणजे सियाचं आपल्याला इथं बेबी फोटोशूट करायचं, तर ते पण येत आहेत. आता मी तुम्हाला मामाच्या गावामध्ये किती छान दुपारचं वातावरण झाले हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
हाय कर आपल्या ब्लॉगला.
हाय बोल, हाय.
हाय.
हॅलो.
आपल्याकडे आलेले आहे पिंकी ताई, अमित दादा आणि आदू. आदू ब्लॉग बघतो का आपले? हा, हा.
रोज बघतो ना.
आणि इकडे चालू आहे सियाचं फोटोशूट आणि तिला हसवायला किती मोठी गँग आहे इकडे. हे पाहू शकता तुम्ही.
नाचू नाचू.
आर्ट आणि इकडे आर्टिस्ट आहे.
बटरफ्लाय लाव, बटरफ्लाय.
करती कशी करते भारी. पाहू शकता मित्रांनो. सिया, सिया, हाय हाय. तिला मध्येच झोप येईल म्हणून तिचे पटापट पहिले फोटोशूट करून घेत आहेत, कारण की ती जर झोपली तर आपलं फोटोशूट व्हायला जाणार. अरे काढला तिने. हो, परत एकदा लावा, परत एकदा लावा. एक हा बघा आमचा आदू दोन दोन गॉगल लावून पळतोय. आदू इकडे, आदू.
आता मी ना बोललो.
इकडे बघ, इकडे बघ. अरे एक नंबर हिरो दिसतोय तू, इकडे बघ आदू. आता पाहूया ती किती दमवती आपल्याला, कारण की तिला आली आता झोप. हाय कर इकडे सिया, हाय कर, हाय हाय. सियाचा हा छोटा हत्ती इकडं काय करतोय? तिचा फोटोशूट चाललाय तिकडं, सियाचा हत्ती इकडं. सगळ्यात मोठी टास्क आहे तिला हसवायची. आता ती टास्क तुम्ही पूर्ण करा.
काका आलाय बघ हात
हा सिया.
काका.
आणि हे दोघं बघा काय करतायत. शबाश. आपलं बाथटब साफ करून घ्या, आंघोळ करायची आपल्याला त्याच्यात पाणी टाकून. आदू हाय कर, हाय. <laughs> मनू हाय कर. याचा फोटोशूट चालू आहे तोपर्यंत ह्या दोघांना आम्ही घेऊन जातो झिप लाईन खेळायला. पिंकी ताई आणि मी जातो. चला गँग, चला पटापट. तो बघा सगळ्यात पुढे पळणारा. पडशील बरं का आदू, हळू. मस्त सनसेट झालेला आहे आता. वरती त्यांचं फोटोशूट चाललेलं आहे, तोपर्यंत मी आणि पिंकी ताई या दोघांना घेऊन खाली आलेलो आहोत. आता त्यांना पहिलं सगळे खेळू द्या काय काय ते, तर तुम्हाला दाखवतो कसे खेळतायत ते.
सीट बेल्ट नाही लागत. त्याला बसव तिथं घेऊन.
सिया, आता सिया उठलेली आहे झोपेतून. फोटोशूट झालंय तिचं, झोपलेली ती. सिया हसती बघ कशी, हसती बघ कशी. <laughs> हसती तू, हसती तू. आता फ्रेश झाली एकदम आपण. आता खरं फोटोशूट करायला पाहिजे होतं तिचं. मित्रांनो, आता छान असं जेवण झालेलं आहे. पिंकीताईंनी त्यांनी जास्त आग्रह केल्यामुळे आपण पण जेवण घेतलं इथं. आता पिंकीताईं ते मस्तपैकी वॉकिंग वगैरे करत आहेत गार्डन मध्ये. चला तर आता आपण काही गेस्ट पण आलेले आहेत, त्यांना पण जेवण वगैरे देऊया आणि आपण पण थोडीशी वॉकिंग वगैरे करून घेऊया. 2 3.
चल, चल, कोण आले, काय नाही, चल, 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 आले, चल.
<laughs> काय नाही, काय नाही. कोण जिंकलं, कोण जिंकलं? <laughs>
घे बरं.
आता सियानी क्यूट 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 अशी टोपी घातलेली आहे.
क्यूट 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 क्यूट
सिया, अय्या, क्यूट क्यूट टोपी कोणी घातली?
झुपी झुपी येते आता.
आता झोपी झोपी येती. मित्रांनो, हा आहे माझा भाचा आणि आत्ताच आम्ही दोघांनी पकडापकडी खेळून झाले. इतकं दमावलंय त्यांनी मला आज, बार बास रे बास. मग कसं वाटलं तुला मामाचं गाव आदू?
चांगला.
चांगलं वाटलं. तुला झिपलाईन खेळायची अजून?
हा.
अरे वा, बघा हा भाचा आहे माझा, पिंकीताईचा मुलगा. चला आता आम्ही आता परत पकडापकडी खेळतो. मग आता त्यांनी आधीच खूप दमवलंय मला, माझी खेळायची इच्छा नाही आता, पण त्याच्यासाठी खेळतो. खेळायचं ना आदू?
हा.
चला मित्रांनो, आता पकडापकडी खेळू.
आणि ही माझी लाडकी भाची मनू. मनू, तुला आवडलं मामाचं गाव?
हा. हा.
खूप आवडलं. मग आता आपण पकडापकडी खेळायची का परत?
हा.
खेळायची? म्हणून पण खूप दमवलंय मला आता. हा. हे पाहू शकता मित्रांनो, मामा भाची. कसा आहे माझा गोड भाचा एकदम. आता आता तर खांद्यावरच येऊन बसलाय. दिसतोय का सगळ्यांना? आता इथं चालू आहे दमशराज खेळायचं.
हिंदी हिंदी. किती वर्ष आहे? किती वर्ष आहे?
दमशराज मध्ये आता
हा. हा? टॉयलेट.
<laughs>
टॉयलेट एक ट्रेन कसा. नका सांगू बाबा.
आता पनू आणि सियाची टर्म आहे आता, बघूया.
काय ते?
लाईट नाही दिसत.
सिया, कोणता मूवी आहे?
हे बेबी.
हे बेबी, हे हे आम्ही दादानी ओळखलं.
मला नाही.
मामी.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता लग्न घरी. उशीर बरंच झालेला, पण घरचं लग्न आहे आपलं म्हणल्यावर यायला तर पाहिजेलच. इकडे दादा, पप्पा आणि राजू दादा बसलेले आहेत. इकडे आता कोमलसाठी काहीतरी सबस्क्रायबर आहे.
अरे, कहना क्या चाहते हो?
सरप्राईज आहे कोमलसाठी काहीतरी. हो वहिनी, तुमच्यामुळे इथं मी माझ्या भाषेमध्ये गफलत झाली. मी सरप्राईज सबस्क्राईबर आलो मी डायरेक्ट.
अरे रात्री.
आणि घरी आल्या आल्या भेटलेले आपल्याला तेजू भाय.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.
<laughs>
वेळ वेळ आले.
थोड्याफार शिव्या आता खायलाच लागणार आहे, पण जाऊ द्या.
लय लेट केलं तुम्ही. 11:30 वाजता आले तुम्ही.
तर आता आतमध्ये काय काय चाललंय पाहूया आपण. ओ my God, आतमध्ये आल्या आल्या
मला इथून बरं फोन येतोय का बाहेर?
ओ हंडेबाई, ओ हंडेबाई, चला पटापट जेवण करून घ्या. नवरीबाईची मेहंदी बिंदी काढून नवरीबाई पण आपली रेडी आहे. दाखव कोमलताई मेहंदी. पाहू शकता. हा हा हा, एक नंबर.
काय तुम्ही आमच्या जाऊबाईला उपाशी ठेवलं?
हा.
हा? आणि जेवून आले हे पटलं का?
आता काय करायचं?
हा?
हा.
आमची जाऊबाई किती वेळ वाट बघत. सगळे जेवून झाले तरी ती थांबली.
माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्स पुढे मी सॉरी म्हणतो.
वहिनी माफ केलं का आनंद?
नाही, आम्ही ब्लॉगर आहे, आम्हाला ते रील नाही ना जमत.
दादांना
तर आता मित्रांनो, आता कोमलताईचं सरप्राईज आहे सगळ्या घरच्यांसाठी.
ना कुछ पूछा ना कुछ मांगा, तूने दिल से दिया जो दिया। ना कुछ बोला ना कुछ तोला, मुस्कुरा के दिया जो दिया। तू ही धूप तू ही छाया, तू ही अपना पराया, और कुछ ना जानू बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, सजदे सर झुकता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है।
भैया, ये तेरे लिए।
अब कौन लड़ेगा मुझको कौन छुड़ाएगा, मैं रूठूंगी तो फिर से कौन मनाएगा, चाहे कितनी भी दूर चली जाऊं घर से, वादा कर हर राखी पर मिलने आएगा। साथ तेरा हौसला है मेरा, साथ तेरा हौसला है मेरा, मेरे भाई मेरी जान है, ओ भाई तो मेरी जान है।
तू मेरा भाई है, मेरा यार है, और जिसके पास सच्चा यार है उसके पास सारा संसार है।
भाभी मेरी सहेली बनकर मेरा साथ दिया, भाभी तुमने मुझे माँ जैसा दिया।
पीछे करो ना, बोलो ना।
नोक झोंक चाहे कितनी भी हो जाए, ख्याल रखा पल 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 मुझको लाडकी। भाभी मेरी घर लक्ष्मी हो तुम भाग मेरी, परिवार का ख्याल रखना यही मेरा ख्याल रखना यही।
मित्रांनो, आताच लग्न घरावरून घरी आलो आहेत, फ्रेश वगैरे होऊन आता आपण आजचा ब्लॉग एंड करीत आहोत. तर तिथे खूप इमोशनल मुवमेंट झाली. कोमलताईनी दादा वहिनी, तेजूभाई आणि आरतीसाठी एक सरप्राईज डान्स केलेला, त्यामुळे आपल्याला तिथं ब्लॉग एंड करता आला नाही. तर आता आपण या ब्लॉगचा एंड करूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी इथून पुढे आणत जाईल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.